नमस्कार, मी अतुल प्रभू. आज असा शिवजयंती तिथीनुसार, तर ह्या शिवजयंतीची एक छोटीशी व्हिडिओ केली आहे. जर आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. तर ही अशी आमच्या वाडीत ना पालखी निघता, ढोल वगैरे वाजत गाजत सगळे आनंद उत्सवात मिरवणूक काढतात. तर वाडीतना आता आम्ही गावात चालला, वाडीतना मिरवणूक झाली आहे, आता गावात खाली इला आणि तुमका दाखवतो. ह्या बघा, ह्या समोरच कृष्णाचं मंदिर आहे, जुना असं सुंदर. हे बघा, हे तुमका पोरं पण दिसतील शाळेत नाही इलेली. शिवाजी महाराज म्हटल्यावर कोण थांबणार आहे घरी, घरी किंवा शाळेत. ॲक्च्युली त्यांची शाळा लवकर सुटली होती, त्यामुळे ते वराती दिले होते. शाळेत अशी दांडी मारून किंवा पळून असे इलेले नव्हते. तर तुमका मी आता पालखी आणि महाराजांची मूर्ती दाखवतो. सुंदर अशी पालखी सजवलेली आणि त्याच्यात सुंदर अशी महाराजांची मूर्ती. तर इकडे आता महिला मंडळ पण उसळले आहेत नाच करू का, आनंद त्यांचो मनात मावत नाही, गगनात मावत नाही. ढोलावाल्यांका पण जरा उत्साह इलो चांगलो बऱ्यापैकी, चाली मारतात ढोलांचे. आणि हे बघा, महिला मंडळ खूपच जोशात आहे. महाराजांचं नाव घेतल्यावर जेवढी आपल्या ऊर्जा आणि ताकद येतात, तशीच आता महिलांच्या पण अंगात ऊर्जा आणि ताकद दिलेली आहे. आणि एवढी जड मोठी पालखी घेऊन ती नाचतात, बघताच तुम्ही समोर. आणि आता ही बघा, महाराजांच्या मूर्तीची पूजा चालू आहे आणि सगळे आरतीत कसे मग्न झाले आहेत. आणि म्हणतात ना, महिला पुरुषांच्या खांद्यात खांदा लावून कोणतंही काम करतात, तर हे बघा. चला भेटू पुन्हा, तुर्तास एवढाच. आणि तोपर्यंत तुम्ही लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनल का सबस्क्राईब करा. धन्यवाद, बाय बाय.